त्या ठिकाणी मला पोचता आलं. जरी आज मी विरोधी पक्षामध्ये असलो तरी सुद्धा या बेईमानांना ठोकून काढणं आणि यांचे अत्याचार थांबवणं, यांनाही काहीतरी जाणीव करून देणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की अजित दादा आले असतील, मी आलो असेल, महादेवराव ते रात्रंदिवस राबतायत, सगळी मंडळी या ठिकाणी अनिल देसाई, देशमुख साहेब, अभय दादा राबतायत, तुम्ही या ठिकाणी परिवर्तन केलं पाहिजे. आणि आपल्या हक्कासाठी काय योजना आहे हो? जर मी कुठल्याच सत्तेत नसताना 3-4 वर्षापूर्वी 100 कोटीची योजना आणत असेल, मी तर कायम बारमाही दुष्काळी विरोधी पक्षातलाच आमदार आहे. मी सत्तेत कधीच आलो नाही. पराभूत झालो तरी विरोधी पक्षात, सत्तेत आलो तरी विरोधी पक्षात आहे. इच्छाशक्ती असेल तर काही करता येतं. आणि म्हणून हे शहर समृद्ध झालं पाहिजे. अकलूज, वेळापूर, माळशिरस सारखं याही शहराला एक चांगले दिवस आले पाहिजेत. यासाठी तुम्ही नवीन नेतृत्व करा, नेतृत्व द्या. भुवनेश्वरी देवी सारख्या एक <clears throat> म्हणजे शिकलेल्या आणि कणखरपणानं कारभार करणाऱ्याच्या हातामध्ये गावाचा कारभार द्या, जाती पातीच्या पलीकडे जावा. आणि यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. निश्चितपणानं आपण परिवर्तन कराल ही अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर काही पक्ष प्रवेश या ठिकाणी होत आहेत. धन्यवाद जानकर साहेब. यानंतर ॲडव्होकेट निसार काझी आपला पक्षप्रवेश या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांच्या विचारांना जाण्यासाठी ते सज्ज होत आहेत. आदरणीय काझी साहेब, मी आपणास विनंती करतो, आपण मंचावर चला. मुस्लिम समाजाचे सामाजिक कार्यकर्ते, माजी नगरसेवक, म्हसवड नगर परिषद, माजी अध्यक्ष मानव तालुका वकील संघ, म्हसवड वकील संघाचे माजी अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्ह्याचे मार्गदर्शक आणि आज ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वीकारतायत आणि तो विचारही स्वीकारून ते काम करतायत. या ठिकाणी त्यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. त्यानंतर हनीफजी मुल्ला, जोरदार टाळी वाजवूया. काजी साहेब आजपासून अजितदादांच्या विचारांसोबत. हनीफजी मुल्ला, आपणास मी विनंती करतो की आपण समोर या. आपला या ठिकाणी पक्ष प्रवेश होतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. म्हसवड शहराचे ते माजी शिवसेनेचे अध्यक्ष होते. त्यानंतर सलीमजी शेख, सामाजिक कार्यकर्ते, सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी हा सन्मान. अयुबजी शेख, यानंतर आपल्या सर्वांशी बोलण्यासाठी येत आहेत मानगंगेच्या काठावर वसलेलं हे म्हसवड शहर आणि खटाव मानच्या जनता जनार्दनाचं लोकहिताचं लोककल्याणकारी नेतृत्व आदरणीय बोलतायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मान खटावचे नेते प्रभाकर कृष्णाजी देशमुख साहेब बोलतायत. हात वर करूया, दोन्ही हाताने जोरदार टाळ्यांच्या गजरात देशमुख साहेबांचं स्वागत करूया.
शब्दाचे पक्के असलेले आणि काम हेच उत्तर आहे असे कार्यक्षम उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय. सन्माननीय जानकर साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली आघाडी उभा राहिली, ज्यांनी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलंय ते आमदार उत्तमरावजी जानकर, या ठिकाणी ज्यांनी मार्गदर्शन केले ते अनिल भाऊ देसाई, कविताताई मेत्रे, अभय जगताप, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी पृथ्वीराज बोरसे, मनोज पोळ, तेसिंग राजेमाने, पृथ्वीराज राजेमाने, त्याचबरोबर माजी सभापती पाटोळे साहेब, इथं असलेले आमचे बाळासाहेब काळे, ज्यांनी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब सुरळसकर, श्रीरामभाऊ पाटील, दिलीपराव तुपे, दुर्गे साहेब, तानाजीराव कट्टे, बाबासाहेब माने, बाळासाहेब बबनराव बबनदादा, मकरंद बोडके, डॉक्टर महेश माने, रवींद्र खाडे, दहिवडीचे नगरसेवक सुरेंद्र मोरे, उपस्थित सर्व व्यासपीठावरचे प्रमुख मंडळी, खरं तर बराच वेळ झालाय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ही नगरी सिद्धनाथ बाबा, माता जोगेश्वरी, श्री बिरोबा, श्री नागोबा आणि मायक्का देवींची वास्तव्य असलेली पावन नगरी आहे. या निवडणुकीमध्ये आदरणीय जानकर साहेबांनी पुढाकार घेतला आणि सर्वांनी एकत्र येऊन आघाडी करावी असा प्रस्ताव मांडला. मी, जानकर साहेब, आम्ही बसलो, सर्वांनी चांगली साथ दिली आणि सिद्धनाथ नागरिक आघाडी अशी आघाडी नावारूपाला आलेली आहे. या आघाडीमधले सगळे उमेदवार हे अतिशय सक्षम उमेदवार आहेत, सामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत, तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यांची इच्छा आहे की म्हसवडकरांची सेवा करायची, परंतु समोरच्या पॅनलमध्ये असलेले उमेदवार कोण आहे त्याचा जर तुम्ही आढावा घेतला तर तुम्हाला माहिती आहे की मटका चालवणारे कोण आहेत, त्याच्यात वाळू माफिया कोण आहेत, लँड माफिया कोण आहेत, दारूवाले कोण आहेत, याचा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भरणा आहे. या सगळ्यांनी आपल्याला लुटलेलं आहे आणि आपल्या लोकप्रतिनिधींनी सांगितलं आहे की परिवर्तन पॅनलनं गेल्या वेळेला या ठिकाणी चांगलं काम केलं नाही, वाटोळ केलं, असं 2 दिवसापूर्वी इथं आपल्या लोकप्रतिनिधी सांगितलं. ज्यांनी वाटोळ केलं, ज्या समोरच्या पॅनलमध्ये आहे, त्या वाटोळ करणाऱ्या माणसाला घरी बसवायचं काम तुम्ही करावं, एवढीच आमची विनंती आहे. तेच सांगतात वाटोळ केलं आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की सर्वसामान्य कुटुंबातले आमचे उमेदवार हे नवे चेहरे आहेत, घराघरामध्ये पोहोचलेले आहेत. 2 दिवसापूर्वी आपले लोकप्रतिनिधी या ठिकाणी बोलले, माझ्यावरती बोलले, काय म्हणाले की प्रभाकर देशमुख कलेक्टर होते, आयुक्त होते, सचिव होते, खरं आहे. पुढे म्हणाले की त्यांच्या वेटिंगला मिनिस्टर असायचे, पण आता गल्ली बोळात फिरताय. ते बोललं ते अगदी खरं आहे. मी सर्व पदावरती काम केलंय, पण आयुक्त पदाची, कलेक्टरची धूर बाजूला ठेवून सर्वसामान्य माणसाच्या अडचणी काय आहेत त्याच्याशी मी बोलतोय, त्याच्या वेदनेशी समरस होतोय, त्याला काय हवंय काय नको आहे ते पाहतोय. आणि त्याला हे म्हणणं पण खरं आहे की मंत्री वेटिंगला असायचे, पण त्यांना आता तरी कळालं की प्रभाकर देशमुख काय आहे. पण आम्ही प्रशासनात काम करताना आम्ही कधी मीपणा आणला नाही. जानकर साहेबांना माहिती आहे, त्या भागातले जे जे अधिकारी पुढे गेले आहेत त्या मातीशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे आणि त्यामुळे ते सगळे अधिकारी समाजाची सेवा करावी या भावनेतून त्या ठिकाणी काम करत असतात. मी आपल्या लोकप्रतिनिधीला आठवण करून देतो की दहिवडी आणि वडूज नगरपालिकेमध्ये काय झालं. दहिवडी आणि वडूज नगरपालिकेमध्ये असंच आम्ही घराघरामध्ये गल्ली बोळात गेलो, प्रत्येक माणसाला भेटलो, त्यावेळेला त्यांची सत्ता होती. निकाल काय लागला तर हे लोकप्रतिनिधी वडूजला येऊन जाहीरपणाने म्हणले होते की प्रभाकर देशमुखची भवानी पण होणार नाही, एक पण निवडून येणार नाही. इथं प्रभाकर देशमुखचे 9 निवडून आले आणि यांची सत्ता गेली. म्हसवडला पण तेच होणार आहे. मी गल्ली बोळात गेलोय तर म्हसवडला पण आमचा विजय होणार.
आणि तुम्हाला एक सांगतो, कधी कधी माणसाला कळायला उशीर होतो, कळायला लागले आता. बऱ्याच माझ्या बारीक सारीक गोष्टी पण बघायला लागल्या की मागं हात असतो का पुढं हात असतो का घडी असते हाताची. आता असं पण बघायला लागेल की कपडे कसे आहेत, म्हणजे आता मी बटन वगैरे लावतोय, काढलं तर चालेल का, जरा बाही मागं घेऊन चालेल, एवढं लक्ष माझ्यावर चांगलं आहे. शेवटी इथले लोकप्रतिनिधी आहेत. पण आमची अपेक्षा आहे की म्हसवडच्या विकासावरती बोला ना. 4 वेळा आमदार झाले, मग म्हसवडला तुम्ही पाणी का देऊ शकला नाही? 10-12 दिवसानंतर पाणी का मिळतंय? उत्तमराव म्हणाले की रोज पाणी मिळतंय त्यांच्याकडं, म्हसवडला का मिळत नाही? याची जबाबदारी घ्या ना. हा करंटेपणा कुणी केला? काल सांगितलं की इथं ST stand झालं. ST stand 15 वर्ष चिखलात लोक होती आणि खरं जर ST stand कोणामुळे झालं असलं तर राजनाथ केवटेंनी उपोषण केली म्हणून ST stand झालं. खरं आहे का नाही? तो बिचारा उपोषणाला बसला म्हणून ST stand झालं. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मी माझा लोखंडी वस्तीमध्ये गेलो, तिथं वॉटर ट्रीटमेंट प्लांट झाला. म्हटलं पाणी नाही, वॉटर ट्रीटमेंट प्लांट कसं? ते म्हटले यार पाणी कधीच गेलं नाही पण याचं बिल निघालं. काजी वकील साहेब म्हणाले आमच्याकडं वॉटर मीटर बसवले पण वॉटर मीटरमधनं कधी पाणी गेलं नाही, हे कर्तृत्व आहे. अरे असं काहीतरी करा की ज्यामुळे लोकांचे अश्रू पुसले जातील. ते अश्रू पुसण्यासाठी, त्यांच्या वेदना काहीतरी समजण्यासाठी आम्ही गल्लीबोळात गेलोय, जानकर साहेब गल्लीबोळात गेले, त्यात आम्हाला काही कमीपणा वाटत नाही. तर त्याच गल्लीबोळात ज्याच मातीत आम्ही जन्माला आलो त्याच्याशी आमची नाळ जोडलेली आहे. आम्हाला आनंद आहे त्याच्यामध्ये की आम्ही हे करतो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी असलेली नागरिक सर्व सुज्ञ आहेत. म्हसवडचा आराखडा तयार करून आपल्याला आम्ही शपथनामा तयार केला, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी नमूद आहेत, तुमच्या घराघरामध्ये पोहोचल्या. मी अधिकचा वेळ तुमचा घेत नाही. त्याच्यामध्ये पाण्याची गोष्ट आहे, महिलांना संधी द्यायची व्यवसाय आणि उद्योगासाठी ती आहे. आपल्या तरुण मित्रांना MPSC UPSC centre तयार करायचे, आम्ही दहिवडीला ते सेंटर तयार केलं. 150 मुलं त्या ठिकाणी अभ्यास करतायत. गेल्या वर्षी 23 मुलं MPSCला आणि UPSCला सिलेक्ट झाले. असं काहीतरी डोक्यात येऊ द्या तुमच्या, आलं का कधी? हे सगळं जाहीरनाम्यात नमूद केलं पाहिजे. त्याचा आम्ही आराखडा करतोय आणि तो आराखडा करून याची अंमलबजावणी आपल्या नगराध्यक्ष म्हणून जेव्हा उमेदवार आहे ते भुवनेश्वरी राजे माने आणि इथले सर्व नगरसेवक करतील याची तुम्हाला निश्चितपणाने मी खात्री देतो.
आम्हाला बदल पाहिजे, परिवर्तन सारखा बदल नाही. ते तुम्हाला लखला भाऊ ते उमेदवार त्यांच्याच व्यासपीठावरती दात काढून हसत होते. निर्लज्जपणा किती असतो त्याचा काही प्रमाण नाही, पण आम्हाला तसं करायचं नाही. आम्हाला खऱ्या अर्थानं म्हसवडमध्ये बदल करायचा आहे. स्वच्छ, सुंदर आणि सगळ्यांना हवंसं वाटणारं, इथं राहिल्यानंतर ज्याचा अभिमान वाटेल असं म्हसवड आपल्याला उभा करायचं आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी निवडणुकीमध्ये श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीला विजय करावा अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. अजितदादांनी आपल्याला शब्द दिला हे मला माहिती आहे, बारामतीला मी काम केलं. दादाने एकदा सांगितलं की तुम्हाला काही कमी पडून देणार नाही, तर 100% ते कमी पडून देणार नाही. आणि जे आम्ही शपथनाम्यात लिहिलंय त्या आराखड्याच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बांधणार नाही असं जानकर साहेब मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं सांगतो. अजितदादा असतील, मकरंदआबा असतील, यांनी ठामपणे भूमिका घेऊन हा इथं बदल करायचा ठरवलेला आहे. तीन गोष्टीसाठी आपण ही निवडणूक लढवतोय. सर्वसामान्य माणसं असतील, गरीब असतील, आया बहिणी असतील, त्यांना इथं राहायला सुरक्षितता वाटली पाहिजे, त्यांना सन्मानानं जगता यायला पाहिजे, स्वाभिमानानं जगता यायला पाहिजे आणि या गावाचा विकास हा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. या तीन गोष्टीसाठी आम्ही निवडणूक करतोय. ती तिन्ही गोष्टी पूर्ण करण्यासाठी आणि तुम्हाला हवं आहे असं एक चांगलं म्हसवड शहर उभा करण्यासाठी आपण सर्वांनी संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्या सर्वांशी बोलण्यासाठी येत आहेत बहुजनांचा नेता, महाराष्ट्राचा नेता झाला, आपल्या सर्वांशी बोलतायत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आदरणीय महादेवजी जानकर साहेब. मी आपणास विनंती करतो की म्हसवडच्या जनता जनार्दनाला आपण संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी राजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे या थोर विचारवंतांना अभिवादन करून ज्यांनी अतिशय परखडपणे भाषण केलं ते या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, माळशिरसचे आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर, माजी आयुक्त आपले प्रभाकरजी देशमुख साहेब, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे सरचिटणीस अभयजी जगताप, कविताई मेत्रे, सोळसकर साहेब, पाटील, आमचा पृथ्वीराज बिरकर, तसंच दुर्गे साहेब असतील, सचिन गुजर असल, आमचे पोळ दादा, मनोज दादा पोळ आणि सर्व पत्रकारांनी बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, बांधवांनो, बराच वेळ झालेला आहे, मी जास्त वेळ बोलणार नाही. अतिशय आघाडीची भूमिका यांनी सपोर्ट केली आहे, चांगली सांगितलेली आहे. मी एवढंच सांगतो की दहशतमुक्त आणि धूळमुक्त म्हसवड करण्यासाठी तुम्ही आम्हाला संधी द्या.
उद्या मतदान आहे, मी टीका टिप्पणी कुणावर करणार नाही, कारण मी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी मंत्री होऊन गेलो, हे आत्ता मंत्री झाले, त्यामुळं मला कैद ठेवायचा आहे. फक्त तुम्ही घाबरू नका कोणाला. आणि प्रशासनाला देखील सांगतो, पोलीस प्रशासनाला, की आपण दोन्ही बाजूने न्यायाच्या भूमिकेत राहायचं. जर एकाची बाजू घेतली तर माझं नाव महादेव जानकर आहे. I am a national leader. लिंबू फिंबू एका तालुक्यातला लीडर नाही हे सांगू इच्छितोय आपल्याला. माझे 4 राज्यात पक्षाला मान्यता आहे देशमुख साहेब, आणि आता एका राज्याला हरियाणाला सुद्धा मान्यता मिळणार आहे. एवढंच सांगतो तुम्हाला की आम्हाला सांगितलं की म्हणजे राष्ट्रीय नेते आहेत ते गल्ली बोलात फिरतात, त्यांनी काय केलं? महाज्योती करण्याचं काम महादेव जानकरनं केलं, सारथी बनण्याचं काम महादेव जानकरनं केलं, आणि दुधाला 5 रुपये दर द्यायचं काम देखील महादेव जानकरनं केलेलं आहे. बांधवांनो, हजारो बहुजनाची पोरं IAS IPS ला जातात, ते करण्याचं काम केलंय. मी तुमच्यासारखं कुठला तर मटकवाला आणि दारूवाला ठेवलाय आणि त्यातून हप्ता गोळा करायसाठी नाही मंत्री झालो. महादेव जानकरचा इतिहास लिहिला आहे. आपली लायकी नाही आमच्यावर बोलायची, कारण तुम्ही याच्या पक्षाचे कार्यकर्ते आहात. पट्यानं स्वतः पक्ष बनवला, 4 आमदार निवडून आणले, स्वतः त्या पक्षातून मंत्री झालो. ज्यावेळेस आघाडी पटली नाही तेव्हा लात मारून बाहेर पडलो, त्याचं नाव महादेव जानकर आहे. आणि तुमचा इतिहास काढला तर जन्म कुठं झाला, कुठल्यातून काय बांधला, याचा इतिहास मला कळायला होता का? म्हसवडकरांनो, संधी तुम्ही द्या, त्यांना विधानसभेला सुद्धा ठेवत नाही. माझं नाव महादेव जानकर आहे, माझं नाव महादेव जानकर आहे. मी त्यागे आहे, भोगी नाही. त्यागे आहे. N into D into S into change. Need, desire आणि स्ट्रेंथ असाल तर चेंज डेफिनेटली घडू शकतो. लुंगे संगे नाही आम्ही. पृथ्वीराज दादा, पृथ्वीराज बाबाच्या पाया पडायचं तर त्यांना उलट बोलायचं, तिकडे जायचं. आता देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्यावर किती दिवस राहतात हे मला प्रश्न पडला आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे म्हसवडकरांनो, तुम्ही संधी द्या आम्हाला. महिन्यातून पट्ट्या नगरपालिका ऑफिसला येणार महिन्यातून. माझा कॉन्ट्रॅक्टर नसाल, माझा कोणीही पाहुणा तिथं नसाल, तुमच्या हिताचं शेअर बनवण्यासाठी मी प्रयत्न करेन. देशमुख साहेब एक प्रशासक आहे, अनिल एक उत्कृष्ट 5 का 6 वेळा तो बँकेचा चेअरमन आहे, जो व्हाईस चेअरमन आहे. अभय देखील उद्योगपती आहे. ही सारी माणसं वेल क्वालिफाईड आहेत.
आम्ही पैसे जमिनी घेण्यासाठी नाही, बंगले बांधण्यासाठी नाही जन्माला आलो. We are the history maker. आम्हाला इतिहास घडवायचा आहे. ज्या मातीतून जन्माला आलेलो आहे त्या मातीसाठी काहीतरी आम्हाला करायचं आहे. ही भूमिका घेऊन आज आम्ही इथं आलेलो आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे बांधवांनो, साहेब, बारामतीत बी माझा नगरसेवक विजय होतोय. सोळसकर साहेब, बारामतीत माझा फोटो लावून उमेदवार विजय होतोय. मराठवाड्यात होतोय. एवढंच नाही तर त्या उत्तर प्रदेश, बिहार, गुजरातमध्ये 28 नगरसेवक माझ्या पक्षाचे आहेत. 28 नगरसेवक आहेत बांधवांनो. ही माझी करणी आहे. नसेल एखाद्या गावाला मला असतं. महाराष्ट्रातला आई शपथ सांगतो सोळसकर साहेब, महाराष्ट्रातलं एक गाव तालुका असा नसेल की तिथं मी फंड दिला नाही. गडचिरोलीपासून चांद्यापासून ते बांद्यापर्यंत मी एकटंच इथं फिरलो नाही. पोलीसच्या 2 गाड्या, मागं 2 गाड्या आणि पुढं नाटक नाही केलं मी कधी. कधीच नाटक करणार नाही. असली हिरो आम्ही महादेव जानकर आहे. मंत्रिपदाची काय क्वालिटी असते ते आम्हाला चांगलं माहित आहे. तर आम्ही आव कधी आणणार नाही आणि आव कधी दाखवणार नाही साहेब, बांधव लक्षात ठेवा. म्हणून म्हसवडकर घाबरू नका. मी अजून उद्या मतदानापर्यंत हलत नाही पटेल, रात्रभर आहे. तू काळजी करू नको. जशाला तसं उत्तर द्यायला मी तयार आहे. तुझा एक आला तर 2 दगड टाकल्याशिवाय मी बी जात नाही. कायदा मला शिकवायचं नाही. I am the law maker, law maker, law implementation कसं करायचं ते आम्हाला माहित आहे. We are the law maker and Prabhakar Deshmukh is the law implementer. या दोघांचा मेळ झालेला आहे महाराज. Who is the law maker? आम्हाला ती शिकवू नका. म्हणून माझं सांगणं आहे तुम्हाला जनतेला, भयमुक्त म्हसवड बनवा. आम्हाला नाही, भारतात मी फिरतोय, भारतात एकटाच फिरतोय साहेब. 5 तारखेला माझी सभा वाराणसीला आहे, वाराणसीला चाललोय मी. पण तुम्हाला वाटतंय की माझी आई म्हसवड आहे, माझं गाव आहे, महादेव जानकर कुठं जरी फिरला तर प्रेत बॉडी माझी म्हसवडवरनं जाणार आहे. आणि म्हसवडसाठी मी तळमळ करतो बांधवांनो. जात धर्म घेऊ नका, काही नाही. ज्या पक्षावर आम्ही गेलो त्यांनीच आम्हाला दगा दिला. म्हणून आई शपथ सांगतो एकदा, कमळाला तेवढं गाडा रे गाडा, कमळाला गाडा. इथल्या मुसलमान समाजाला सांगतो, आक्रोश मोर्चा कधी निघत नाही. काजी वकील मुसलमानांतर एक बी मतदान त्यांना दिलं नाही पाहिजे. दलित समाजांची तीच अवस्था आहे. ओबीसीची अवस्था, ओबीसीचा डीएनए म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीनं ओबीसीचं आरक्षण खतम करून टाकलं. आणि मराठी समाज तुम्ही हतबल आहात. मराठ्यांची सुद्धा अवस्था बेकार आहे. हे कोण करतंय? ज्याचं मतदान कमी आहे ते आमच्या डोक्यावर बसणार, आणि ज्यांचं मतदान जास्त आहे त्यांनी मागत तरी बनतोय आपण. म्हणून we are to change the system of the India. आपल्याला सिस्टम बदलावी लागेल. माझी तुम्हाला विनंती आहे बांधवांनो, असले सोरके बुरके मंत्री बरेच झाले आहेत. मंत्री बनण्याच्या यादीत महादेव जानकर आहे, मंत्री बनण्याच्या यादीत महादेव जानकर आहे. हा त्याचा आणि माझा फरक आहे. मंत्री बनवण्याच्या यादीत आहे. 4 वर्ष थांबा, ह्यांचं सरकार ठेवत नाही सोळसकर साहेब. तुम्ही बी आमच्यावर येत आहे परत.
4 वर्षांनी ह्यांचं ठेवत नाही. आम्ही त्यांच्यावर होतो म्हणून ते विजयी झाले. आता आम्ही ह्या आलेलो आहे, परक्या आलेलो आहे. त्यामुळे जिथं बाजू कमी आहे तिथं आम्ही आहे. आम्ही कधीच गुरमी आणली नाही, कधीच आव आणला नाही, कधीच मस्तवालपणा केला नाही. पण मस्तवालला मोकळं सोडून जाऊन देणार नाही. मस्तवाल तुम्ही असाल, तुम्ही एक गुन्हा केला तर 10 गुन्हा केल्याशिवाय महादेव जानकर जात नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, भयमुक्तपणा, घाबरू नका, पुन्हा घाबरू नका. मी एकटाच फिरतोय, माझ्याकडे चाकू नाही, गाडी नाही, काय नाही सर, एकटाच फिरतो. आता तर बुलेटवरच फिरतोय संध्याकाळी, काळजी करू नका. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एकदा सत्ता द्या ह्यांच्याकडे. आम्ही टेंडर मारणार नाही. आयुष्यभर सांगतोय, एक रुपया आम्ही खाणार नाही, आमचे नगराध्यक्ष खाणार नाहीत आणि उमेदवार बी खाणार नाही, त्याची साक्ष आम्ही द्यायला तयार आहे. मग तुम्ही आम्हाला एकदा संधी द्यायचा प्रयत्न करा, सोनं करू. आज आमची सत्ता नसेल, पर अजित ह्याची सत्ता आहे, देशमुख साहेबाची आणि अनिल देसाईची. हा भाई, तुझी माझी सत्ता नसेल, परंतु महादेव जानकर आता जरी मंत्रालयात गेला तर मुख्यमंत्र्याला माझ्या फॉर्मवर सही करावं लागेल. एवढी ताकद महादेव जानकरने उभा केली. दिल्लीला गेल्यानंतर पंतप्रधान देखील मला चांगले ओळखतात, मला म्हणतात माझा धाकटा भाऊ महादेव जानकर. त्यामुळे दिल्लीत देखील तुमच्या इथल्या मंत्र्यापेक्षा माझं वजन तिथं चांगलं आहे, काळजी करू नका. म्हणून तुम्ही विकासाला घाबरू नका, तुम्ही संधी द्या आमच्या माणसांना. राजाची घराण्यातली अतिशय चांगली माणसं आहेत. उगाच यायचं आणि कुणी आपलं शिंतोडं ओढायचं हे बरोबर नाही. आपली कुवत काय, आपण कुणा बोललं पाहिजे काय, त्याचं देखील थोडं भान आणि हे ठेवलं पाहिजे. पण माझी हात जोडून म्हसवडकरांना विनंती आहे, घड्याळ चिन्ह आहे, तुतारी 3 ठिकाणी. आमचं तर असं केलं की मला जगात कबशी मिळाली, पण इथं काय भानगड झाली, आम्हाला ट्रॅक्टर मिळालं आणि एक कबशी मिळाली. तर म्हसवडकरांना विनंती करतोय की लगा ते माझं पहिलं तरी खातं खोला, कमीत कमी आम्हाला तरी करण्याचा प्रयत्न करा. आणि देशमुख साहेब, काळजी करायचं काम नाही, आपण आता पॉवरफुलमध्ये आपलं पेनॉल टू पेनॉल लागतंय आणि आपला विजय डेफिनेटली होतोय. सिद्धनाथ अनिल सिद्धनाथ माझंही कुलदैवत आहे, त्याला मी कधी मागणं घातलं नव्हतं, पण आज काल साखळं घालून आलोया, बसून आलोय की बाबा गुलाल लाव तुझ्या नगरीत माझा एकदा तरी. पाक गुजरातला गुलाल लागला माझा, उत्तर प्रदेशला गुलाल लागला, कर्नाटकात बेंगलोरमध्ये माझा नगरसेवक आहे, आणि माझ्याच गावात माझा गुलाल लावत नसेल तर तुला साखळं घालण्यासाठी आलोय सिद्धनाथा. हे त्याला साखळं देखील घातलंय. मला अपेक्षा आहे की पेनॉल टू पेनॉल आपली सीट लागणार आहे. आपण मंडळी साथ द्याचाल अशी आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.